संजय काका पाटील यांच्या प्रचारात आघाडी. सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांनी निवडणूक प्रचारात आघाडी घेतलेली आहे. भारतीय जनता पक्ष महायुतीच्या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचाराच्या दोन दोन संपर्क फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. स्वतः संजय काकांच्या तालुकावार बैठका सुरू आहेत. संजय काका पाटील मंगळवारी तासगाव तालुक्यात होते. भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या पहिल्या यादीत खासदार संजय काका पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली. त्या दिवसापासूनच भाजप आणि महायुतीच्या प्रचाराची रणनीती आखण्यासाठी बैठका सुरू झालेल्या होत्या. भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता युवा मोर्चा, भारतीय जनता दल महिला आघाडी, कामगार आघाडी, अल्पसंख्याक मोर्चा, किसान आघाडी, किसान मोर्चा यांनी भरभर बैठका घेऊन प्रचारात गती घेतली. आता प्रत्येक आघाडीचे पदाधिकारी आणि सदस्य ठिकठिकाणी संपर्क यात्रा करत आहेत. त्यामुळे सर्वत्र संजय काकांच्या प्रचाराचे रान उठलेले आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातील सांगली, मिरज, तासगाव, कवठेमहांकाळ, जत, खानापूर, आटपाडी, पलूस, तास कडेगाव या सहा विधानसभा मतदारसंघात प्रचाराच्या फेऱ्या आता दुसऱ्या टप्प्यात आहेत. संजय काकांच्या प्रचाराची टीम स्वतःची शिदोरी बरोबर घेऊन रोज गावा गावी गावी जात आहे. प्रत्येक गावात, प्रभागात, गल्लीत, घरोघरी फिरून ते काकांच्या कामाची माहिती मतदारांना देत आहेत.
म्हणून या जिल्ह्यामध्ये मोदी साहेबांचा सैनिक म्हणून लढत असताना दोन हजार चौदा पासून आजपर्यंत माझ्या पाठीशी उभा राहिला म्हणून या जिल्ह्याचा खासदार म्हणून, भारतीय जनता पार्टीचे खासदार म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली. ती आठवण ठेवणारा मी कार्यकर्ता आहे. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी काकांनी येळावीकरांना एक भावनिक साथ घातली, तर ह्या कार्यकर्त्यांनी तुमचं कोणतंही काम असो, त्यांचे पी.